आपल्या आयुष्यात सक्सेससाठी जे अडथळे आहेत त्याचे उपाय आपण बाह्य गोष्टीत शोधतोय, परंतु त्याचा जो रूट कॉज आहे ना, जो प्रॉब्लेमची मुळं आहेत ती आपल्या आतमध्ये आहेत आणि जोपर्यंत आपण ती मुळं नष्ट करणार नाही तोपर्यंत बाह्य ज्या काही रेमेडीज आहेत त्या रेमेडीजचा आपल्याला जो अपेक्षित लाभ आहे तो मिळणार नाही. आणि हे प्रॉब्लेम्स मधला पहिली जी सगळ्यात मेन गोष्ट आहे ना, ती म्हणजे self value. Self value ज्या वेळेला मी म्हणतोय त्यावेळेला युट्यूबवर त्याचे अनेक ऑफर्मेशन्स आहेत की self value डेव्हलप कशी करायची आहे किंवा काय visualization करायचं आहे किंवा त्याच्या संदर्भात सुद्धा अनेक रेमेडीज आहेत. परंतु याच्यावरती एक उदाहरण देऊन मी तुम्हाला समजवतो. ते उदाहरण आहे सिल्वेस्टर स्टॅलोन यांचं. सिल्वेस्टर स्टॅलोन रॉकी चित्रपटाची स्क्रिप्ट घेऊन अनेक डायरेक्टर्सकडे जात होते, सांगत होते की याच्यात मी हिरो करणं होणार. डायरेक्टर्स त्यांना रिजेक्ट करत होते. काही डायरेक्टर्सनी त्यांना सांगितलं की स्क्रिप्ट आम्ही घेतो पण हिरो तुला घेणार नाही. पण सिल्वेस्टर स्टॅलोन म्हणाले की हिरो मीच होणार आणि ते प्रयत्न करत राहिले आणि एक वेळ अशी आली की त्यांना ती संधी मिळाली, तो चित्रपट घडला आणि रॉकी हिस्ट्री क्रिएट केली त्यांनी. अनेक पार्ट्स आले आणि सिल्वेस्टर स्टॅलॉन हॉलिवूडमधला एक मोठा स्टार आहे. सांगण्याचं तात्पर्य काय आहे की सिल्वेस्टर स्टॅलॉन यांनी स्वतःची पात्रता ठरवली, एक self value दिली स्वतःला, परंतु ती self value देताना त्याच्या मागे जी मेहनत होती म्हणजे त्या चित्रपटातल्या स्क्रिप्ट मधला जो रॉकी कॅरेक्टर आहे त्या प्रकारे ते स्वतःची फिजिक्स घडवणं, तेवढी मेहनत घेणं, त्याचे जे इमोशन्स आहेत ते इमोशन्स समजून स्वतःला प्रेझेंट करणं, ती बॉक्सिंग स्किल्स शिकणं, त्या लेवलची एखादा खरोखर बॉक्सर जसा ज्या प्रकारे प्रेझेंट करतो स्वतःला त्या प्रकारे प्रेझेंट करणं, अशा अनेक गोष्टी घडवून अनुभवावरून, स्वतःच्या वैयक्तिक स्किल्सवरून, त्या विश्वासावरून सिल्वेस्टर स्टॅलोन यांनी स्वतःची व्हॅल्यू ठरवली. आज माणसं काय करतात की असे video ऐकून फक्त ऑफर्मेशन देत बसलेले आहेत, परंतु ते हे बघत नाहीये की आपण जी स्वतःची व्हॅल्यू ठरवतोय त्या व्हॅल्यूसाठी आपण आपल्या स्किल्सना खरोखर तो दर्जा दिलेला आहे का, खरोखर ती व्हॅल्यू दिलेली आहे का, आपण त्या प्रकारे व्यक्त होतोय का, त्या प्रकारे मेहनत घेतलेली आहे का स्वतःवरती.
आणि काही लोक अशी असतात की त्यांच्यामध्ये ही सर्व पात्रता आहे, परंतु त्यांची मानसिकता चुकीची असते की कोणीतरी त्यांना व्हॅल्यू दिली नाही, कोणीतरी त्यांना नकार दिला, तर ते असं समजतात की यार माझ्यामध्ये ती पात्रताच नाही. सो आपली व्हॅल्यू ठरवताना तुम्ही या सर्व गोष्टींचा अनालिसिस केला पाहिजे, ऑब्झर्वेशन केलं पाहिजे आणि त्या प्रकारे स्वतःला प्रेझेंट केलं पाहिजे. युनिव्हर्सल हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सपोर्ट करतो. दुसरी गोष्ट आहे.